नमस्कार. शारदा ही आपल्या मुलींना भेटण्यासाठी त्यांच्या सासरी आलेली असते, म्हणजे देशमुखांच्या घरी आल्यावर आता मालिनी आणि विक्रम शारदाशी बोलतात. नंतर म्हणतात, जा तुमच्या मुलींशी जाऊन गप्पा मारा. आता शारदा पहिले काव्याच्या रूममध्ये येते आणि काव्याशी बोलत असते. काव्याला बोलत असते, काव्या तू काय करतेस? अगं तू कधी सांगणार आहेस घरच्यांना सगळं? काव्या म्हणते, कसं सांगू आई, मला तेच समजत नाहीये. अगं जर सांगितलं तर काय होईल? सगळे आम्हाला ॲक्सेप्ट करतील का? माझं नक्कीच जीवासोबत लग्न लावून देतील का? आणि जर ताईला समजलं तर ताई काय करेल? अगं सगळ्याचीच भीती वाटते मला. मला काय करायचं ना ते समजत नाहीये. तेव्हा आता काव्याची आई शारदा म्हणते, मग तू अशीच करत बसणार आहेस का? आयुष्यभर पार्थशीच भांडत बसणार आहेस का? काहीतरी पाऊल उचलावंच लागणार आहे ना. ती म्हणते, हो आई, तू बरोबर बोलतेस. तर आता ती म्हणते, चल मी आता नंदिनीला भेटून येते. आणि ती नंदिनीच्या रूममध्ये येते आणि नंदिनीशी बोलत असते. विचारते, बाळ कसं चाललंय तुझं? नंदिनी म्हणते, काय सांगू आई, हे जीवा ना नुसती चिडचिड करत असतात. अगं त्यांच्या आयुष्यात ना आधी एक मुलगी होती के नावाची. क नावाची मुलगी कोण होती मला माहीत नाही. आता मोठा शारदाला धक्काच बसतो. शारदाला माहीत असतं ती क नावाची मुलगी म्हणजे काव्या आहे. ती म्हणते, मी ना त्यांचं के नावाची टी शर्ट पाहिली, त्यांचे ग्रीटिंग्स पाहिले, खूप सारे मी ग्रीटिंग्ज आणि गिफ्ट्स पाहिले आहेत के नावाचे. मी विचारलं के नावाची कोण आहे ती मुलगी, नाव तर सांगा. पण जीवा काही नाव सांगायला तयार नाहीत. त्यांचं एकतर्फी प्रेम होतं असं ते सांगतात. आता तिचं लग्न झालं आहे. मग त्यांनी माझ्याशी मनापासून ते लग्नाला तयार झाले, स्वतःहून तयार झाले. मग ते आता असे का वागतायत तेच मला समजत नाही. नुसती चिडचिड करत असतात. शारदा म्हणते, माझ्या दोन्ही मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त झाली. काय झालं माझ्या दोघी मुलींच्या आयुष्यात? दोघीही मुली त्यांच्या संसारात सुखी नाही आहेत. काय झालं हे? देवा काहीतरी कर, काहीतरी चमत्कार कर आणि दोघींचीही आयुष्य सुरळीत होऊ देत आणि दोघे दोघींचे संसार मार्गी लागू देत, दोघीही संसारात आनंदी असू दे. आता लगेच नंदिनी म्हणते, कसं आहे ना आई, जर कुणी माझं नुकसान केलं, मला काही बोललं तरी मी सहन करेन, पण मी माझा विश्वासघात कधीच सहन करणार नाही. आता मात्र नंदिनी असं बोलताच शारदाच्या जोरात छातीत कळ येते आणि ती खालीच कोसळते. त्या नंदिनी ओरडते, आई आई काय झालं तुला, उठ ना आई. आता नंदिनी काव्याला घरात सगळ्यांना हाका मारते, सगळे पटापट येतात. आता जीवा आणि पार्थ लगेच तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. आता मालिनी घाबरते आणि विचारते, नंदिनी काय झालं? नंदिनी म्हणते, काय माहीत नाही, अचानक बोलता बोलता आईच्या छातीत कळ आली, हार्ट अटॅक आला बहुतेक. आता इकडे हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं. आता काव्यासुद्धा आलेली असते हॉस्पिटलमध्ये, नंदिनी सर्वच आलेले असतात. आता तिच्या आईला हार्ट अटॅक आलेला असतो, कारण नंदिनीचं बोलणं ऐकून तिला तिने मोठा धक्काच घेतलेला असतो. काव्या म्हणते, ताई तू असं काय सांगितलंस आईला की आईने एवढं आईला एवढा मोठा धक्का बसला, काय झालं तुमच्यात बोलणं? नंदिनी म्हणते, काहीच नाही झालं गं.
मी काहीच नाही बोलली आईला. तेव्हा काव्या म्हणते, असं कसं ताई, आठव एकदा, काहीतरी झालं असणार. तेव्हा आता नंदिनीला आठवतं, मी जीवाबद्दल सगळं आईला सांगितलं आणि आईला त्याचं टेन्शन आलं आणि आईने त्याचाच धसका घेतला असणार. आता नंदिनीला भीती वाटत असते, जर माझ्यामुळे माझ्या आईला काही झालं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकत नाही. आता नंदिनी घाबरलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.